चौदा जून दोन हजार पंचवीस, लॉर्ड्स क्रिकेट मैदान आणि इतिहासाचा साक्षीदार ठरलेला एक क्षण. ज्या संघाला वर्षानुवर्ष जोकर्स म्हणून हिनवलं गेलं, त्यांनीच अखेर सर्वांना उत्तर दिलं आहे. दक्षिण आफ्रिकेने जिंकली आहे I C C World Test Championship. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये I C C knockout trophy जिंकल्यानंतर दक्षिण आफ्रिकेचा I C C स्पर्धामधला प्रवास म्हणजे फक्त अपयश, निराशा आणि नशिबाची साथ न मिळालेली कहाणी. पण आज तब्बल सत्तावीस वर्षांनी त्यांनी तो शाप मोडून काढला आहे. या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाने प्रथम टॉस जिंकून बॅटिंग घेतली आणि पहिल्या डावात त्यांनी दोनशे बारा धावा केल्या. त्यानंतर साऊथ आफ्रिकेचा पहिला डाव फक्त एकशे अडतीस धावात आटोपला. ऑस्ट्रेलियाला चौऱ्याहत्तर धावांची महत्वाची आघाडी मिळाली होती. सामना इथेच संपेल की काय असं वाटत होतं. दुसऱ्या डावातही ऑस्ट्रेलियाचा संघ दोनशे सात धावात गुंडाळला गेला आणि साऊथ आफ्रिकेसमोर लक्ष्य उभं राहिलं ते दोनशे ब्याऐंशी धावांचं. एका फायनलमध्ये चौथ्या डावात हे करणं म्हणजे अशक्य वाटणारा पराक्रम होता. पण इथूनच सुरू झाला साऊथ आफ्रिकेचा खरा लढा. सत्तर धावावर दुसरा बळी गमावल्यानंतर मैदानात आला कर्णधार टेम्बा बवुमा आणि ॲडम Markram. या दोघांनी मिळून तिसऱ्या विकेटसाठी एकशे सत्तेचाळीस धावांची जबरदस्त भागीदारी केली. मार्क्रमने फक्त एकशे छप्पन चेंडूत अकरा चौकारांच्या साह्याने शतक पूर्ण केलं. अंतिम सामन्यात शतक मारणारा तो दक्षिण आफ्रिकेचा पहिला शतकवीर ठरला आहे. साऊथ आफ्रिकेचा कर्णधार टेम्बा बवुमा, ज्याला अनेकदा टीकेचं लक्ष्य केलं गेलं, तोच टेम्बा बवुमा I C C फायनलमध्ये तो हॅमस्ट्रिंगच्या दुखापतीनं त्रस्त होता, पण त्याने मैदान सोडलं नाही. आजची ही त्याची जी खेळी आहे, त्याच्या नेतृत्वाची आणि जिद्दीची साक्ष होती. पाचव्या विकेटसाठी आला डेव्हिड बेडिंगहॅम. त्याने मार्क्रमसह पस्तीस धावांची भागीदारी केली. सामना अंतिम टप्प्यात होता. केवळ सहा धावांची गरज असताना सामना जिंकण्याआधी Markram बाद झाला, पण त्याने दोनशे सात चेंडूत चौदा चौकारांसह झळकावलेली एकशे छत्तीस धावांची खेळी या विजयाचा खरा शिल्पकार ठरली. शेवटी पाच विकेट शिल्लक ठेवून साऊथ आफ्रिकेने जबरदस्त असा फिनिशिंग टच दिला आणि लॉर्ड्सच्या ऐतिहासिक मैदानावर I C C World Test Championship फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेने बलाढ्य अशा ऑस्ट्रेलियाचा पराभव करत विजयाचा इतिहास रचला. क्रिकेटच्या पवित्र मंदिरात म्हणजेच लॉर्ड्स मैदानावर इथंच ऑस्ट्रेलियाचा सिंह कोसळला आणि आफ्रिकेचा गरुड उंच भरारी घेत गेला.
या विजयाने फक्त एक ट्रॉफीच नाही मिळवली, तर अनेक वर्षाचा शाप आणि त्यांच्यावर लागलेला जोकर्सचा टॅग दक्षिण आफ्रिकेने मोडून काढला. दक्षिण आफ्रिकेने क्रिकेट विश्वात स्वतःचं स्थान पुन्हा निर्माण केलं आहे. ज्यांनी आयुष्यभर इंग्लंड किंवा ऑस्ट्रेलिया यांचं वर्चस्व पाहिलं, त्यांच्यासाठी हा क्षण एका नव्या युगाची सुरुवात ठरली आहे. आता एकच सवाल की पुढचा विश्वविजेता कोण? कदाचित तो भारत देखील असू शकतो. तुम्हाला या सामन्यात कोणता क्षण सर्वात जास्त आवडला? खाली कमेंटमध्ये मेन्शन करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.